महायुतीचे तब्बल दहा आमदार निवडून देऊनही नगरच्या वाट्याला फक्त एक मंत्रीपद आलं. नगर उत्तर व नगर दक्षिणेला हात चोळत बसावं लागलं. शिवाजी कर्डिले, संग्राम जगताप, मोनिका राजळे, आशुतोष काळे अशा दिग्गजांना नाईलाजास्तव थांबावं लागलं. मात्र आता नगरची मंत्रीपदाची परवड थांबण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. राज्याच्या राजकारणात घडलेल्या एका अनपेक्षित घटनेची अनपेक्षित संधी नगरला चालून आली आहे. फक्त अडीच महिन्यात राजीनामा द्यावा लागलेल्या धनंजय मुंडेंच्या जागी आता नगरच्या नेत्याला संधी मिळेल अशी चर्चा वाढली आहे. नगरला खरंच संधी मिळेल का? नगरला कुणाला संधी मिळेल? नगरला मंत्रिपदाची शक्यता किती? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मंत्री धनंजय मुंडे चांगलेच वादात सापडले. विरोधकच काय, पण त्यांच्या पक्षातील काही नेत्यांनीही त्यांना वारंवार लक्ष्य केले. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकाराने त्यांनी राजीनामा दिला असं सांगितलं गेलं. राष्ट्रवादीच्या कोट्यातील दोन मंत्र्यांवर बालटं आलं. त्यात पहिले होते धनंजय मुंडे व दुसरे होते माणिकराव कोकाटे. मात्र कोकाटेंना न्यायालयाने दिलासा दिला, मात्र धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. आता राष्ट्रवादीचं एक मंत्रिपद रिक्त झालंय. येत्या काही दिवसात हे मंत्रिपद भरलं जाईल अशी शक्यता आहे. आता याच मंत्रिपदासाठी नगरच्या नेत्यांना संधी मिळेल असे सांगितले जात आहे. त्यात अजित पवार गटाचे नगरचे आमदार संग्राम जगताप व कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. आता ही चर्चा त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केली असली तरी मंत्रिपदाबाबत अन्याय झालेल्या नगरला आणखी एक मंत्रिपद मिळेल अशी गणिते जुळून येऊ लागली आहे. मंत्रिपदाबाबत अन्याय झालेल्या नगरला आणखी एक मंत्रिपद मिळेल अशी गणिते जुळून येऊ लागली आहे. आता ही गणिते कशी जुळून येऊ लागली आहेत ते आपण पाहू. अजित पवारांच्या पक्षातील नेत्याने राजीनामा दिला म्हटल्यावर रिक्त झालेल्या जागेवर अजित पवारांच्या पक्षाचाच अधिकार राहील हे जवळपास स्पष्ट झालंय. कारण महायुतीत तीन पक्ष असले तरी या रिक्त जागेवर भाजप किंवा शिवसेना शिंदे गटाच्या नेत्याला संधी मिळणार नाही हे जवळपास ठरलं आहे. आता अजित पवारांच्याच पक्षातील नेत्याला संधी मिळाली तर ती कुणाला मिळेल हा पुढचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर शोधायला गेलं तर राज्य पातळीवर चार पाच नावे समोर येतात. त्यातलं पहिलं नाव आहे येवल्याचे ज्येष्ठ नेते आमदार छगन भुजबळ यांचं. त्यानंतर अंमळनेरचे आमदार अनिल पाटील, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी, उदगीरचे आमदार संजय बनसोडे आणि अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांची नावे चर्चेत आहेत. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीच्या जिल्हा महिला आघाडीने थेट ठराव घेतला. अजित पवारांना प्रत्यक्ष भेटूनही तशी मागणी केली जाणार असल्याचे सांगितले जाते. दुसरीकडे राज्यात विक्रमी मतांनी निवडून आलेल्या आशुतोष काळे यांच्या मंत्रिपदासाठीही त्यांचे कार्यकर्ते आग्रही आहेत. संग्राम जगताप यांनी हॅट्रिक केली आहे, तर विधानसभा प्रचाराच्या वेळी स्वतः अजित पवारांनी आशुतोष काळे यांच्या मंत्रिपदाचा शब्द कोपरगावकरांना दिला होता. आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर या दोघांपैकी एकाला संधी मिळेल अशी शक्यता वाढली आहे.
ही शक्यता का वाढली ते समजून घेऊ. चर्चेत असणारं पहिलं नाव आहे छगन भुजबळांचं. मात्र भुजबळांच्या मंत्रिपदाला अनेकांचा विरोध होता, हे यापूर्वी दिसले आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच मराठा आंदोलकांच्या नाराजीमुळे भुजबळांच्या नावावर सुरुवातीला काट मारली होती, असंही बोललं गेलं. शिवाय गेल्या काही दिवसांपासून थेट शरद पवारांशी त्यांचे वाढलेले संबंधही अजित पवारांना आवडलेले नाहीत. मंत्रिपदाला डावलल्यानंतर भुजबळांनी अजित पवारांवरही अनेकदा अनौपचारिक टीका केली आहे. त्यामुळे भुजबळांना या रिक्त जागेवर संधी मिळणार नाही, असे काही विश्लेषकांचे म्हणणे आहे. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके हेही मध्यंतरी त्यांच्या एका विधानामुळे चांगलेच ट्रोल झाले. शिवाय त्यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात अनेकदा भाष्य केल्यामुळे बीड जिल्ह्यात वाद वाढण्यापेक्षा त्यांना संधी न देण्याची खेळी अजित पवार करू शकतात, असेही काहींचे म्हणणे आहे. त्यानंतर अंमळनेरचे अनिल पाटील व उदगीरचे धनंजय बनसोडे यांना यापूर्वी संधी मिळाली आहे. त्यामुळे आपसुकच संग्राम जगताप किंवा आशुतोष काळे यांना पहिल्यांदा मंत्रिपदाची लॉटरी लागेल असे बोलले जात आहे. त्यातही संग्राम जगताप यांच्या मंत्रिपदाची शक्यता जास्त आहे, कारण नगर जिल्ह्याची नगर उत्तर व नगर दक्षिण ही भौगोलिक विभागणी पाहता उत्तरेत विखेंना मंत्रिपद दिले गेले आहे. नगर दक्षिण मंत्रिपदापासून वंचित राहिले आहे. त्यामुळे संग्राम जगताप यांना ही संधी मिळू शकते असे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. संग्राम जगताप यांनी गेल्या काही दिवसांपासून घेतलेली हिंदुत्वाची भूमिका ही महायुतीतील मित्रपक्ष असलेला भाजप व शिंदे गटासाठी पूरक आहे. त्यामुळे जगताप यांच्या मंत्रिपदासाठी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हेही फॉर राहतील अशी शक्यता वाढली आहे. नगर जिल्ह्याला मंत्रिपद मिळेल का? जगताप की काळे, कुणाला संधी मिळायला हवी? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.